नमस्कार, Rasika's recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे Sunday, it is a fun day. तर मी आत्ता घेतलेला आहे करायला लाडू, जे डेसिकेटेड कोकोनटपासून बनवले जातात. तर घरात खायला काहीच नाही आहे, त्याच्यामुळे काहीतरी असं बनवून ठेवलेलं असलं का पटकन तोंडात टाकता येतं. तर मग मी आज घेतले डेसिकेटेड कोकोनटचे लाडू बनवायला. आणि हे लाडू बनायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी दहा पंधरा मिनिटामध्ये हे लाडू बनवून तयार होतात. पाकही तयार झालेला आहे माझा, एक ताराचा पाक केलेला आहे मी. पण ह्याची पूर्ण रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, ती नक्की जाऊन बघा आणि लाडू करूनसुद्धा बघा. खूप छान लाडू होतात आणि माझ्या घरात तर सगळ्यांनाच, मुलांना मोठ्यांना सगळ्यांनाच आवडतात. ही दूध पावडर घेतलेली आहे. सो दूध पावडर, डेसिकेटेड कोकोनट आणि पाक आपलं साखरेचं, बस एवढेच इन्ग्रेडियंट लागतात आणि वेलची पावडर, आणि मस्त असे लाडू तयार होतात. सो आता लाडू मी वळून घेते आणि मग बाकीच्या कामांना सुद्धा लागते, कारण आज संडे असल्यामुळे आज मला आहे सुट्टी. तर मग बरीच कामं असतात की जे आपल्याला आठवड्याभराची करायची असतात. तर मग आता हे लाडू वळल्यानंतर मी आज करणार आहे गाजरचा हलवा, कारण बरेच दिवस झाले की माझ्याकडे गाजर फ्रीजमध्ये पडून आहेत, एक दोन दिवस तीन दिवस झालेले आहेत. सो आता त्याचं गाजराचा हलवा करण्यासाठी तो सुद्धा मी करून घेते आज, म्हणजे आज उद्याकडे मला तो खायला होईलच. तर मग आता गाजर मी सगळ्या सर्वात पहिले वरचं ना आपण हे लेअर आहे ना साल, हे काढून घ्यायचं आणि मग याला किसून घ्यायचं. तर असं. आणि बाकीचं आज आहे आपल्याला संडे, त्याच्यामुळे बाकीचं जेवणसुद्धा व्हायचं. साईड बाय साईड मी ते सुद्धा तयारी करून ठेवते. आणि बाकी आता अजून मी चिवडासुद्धा बनवणार आहे, कारण मग आपल्याला दिवसभरात काहीतरी खायला हवं असतं मुलांना सतत, मग त्यांना काहीतरी हातात द्यायला पाहिजे, म्हणून मग हे पदार्थ घरात बनवलेले असले का बरं वाटतं जरा. आणि मुलं खातातही आवडीने घरामध्ये. पण सर्वात म्हणजे पहिलं की माझ्या घरामध्ये तुम्हाला नेहमी चिवडा हा अवेलेबल दिसेलच, पोह्याचा चिवडा अतिशय फेवरेट अशी रेसिपी आहे आमची. आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार की मी कशा प्रकारे बनवते पोह्याचा चिवडा. तर आमच्या इथे चोवीस तास म्हणजे सकाळी उठलं नाश्त्याला कधी कांदा पोहे उपमा वगैरे सुद्धा असतो, पण जनरली बहुतेक वेळा पोह्याचा चिवडा हा घरामध्ये माझ्या अवेलेबल दिसणारच तुम्हाला. आणि छान वाटतं तिखट तिखट खायला मस्त, आणि कोणी आलं गेलं का सुद्धा काही प्रॉब्लेम होत नाही. नाहीतर मुलांचं सुद्धा काय होतं की खाली जाऊन दुकानांच्यातून काहीतरी पॅकेट्स वगैरे आणतात आणि मग ते खातात, मग त्यापेक्षा हे चिवडा वगैरे असेल तर हे उत्तम होतं. तर मस्त. आणि मी आज तुम्हाला चिवड्याची प्रोसेस दाखवते.
सो आज आहे संडे, तर आज मला आहे सुट्टी स्पेशली. तर काय कामं करायची, तर सुट्टीच्या दिवशी अजून जास्त कामं असतात आरामाच्या ऐवजी ॲक्च्युली. तर माझ्याकडे असं झालं आहे की खायला आता सध्या घरात काहीच नाही आणि बाहेरचं जे आणतो ते पुरवठ्याला येत नाही. सो मी तुम्ही पाहिलं की मी छान असे लाडू बनवले, ते पण डेसिकेटेड कोकोनटपासून, अगदी सोप्या पद्धतीने आणि पटकन होतात आणि सगळ्यांना आवडतात सुद्धा आमच्या घरात, तर ते बनवले आहेत. आणि आता करायला घेतलेला आहे चिवडा. मगाशी मी गाजर हलवा सुद्धा केलेला आहे, सो तो सुद्धा आत्ताच्याला होऊन जाईल खायला आम्हाला. आणि चिवडा म्हणजे कसं कोणी आलं गेलं पाहुणा रावणा किंवा घरात सुद्धा आपल्याला खायला बरं पडतं आणि पुरवठ्याला सुद्धा येतं. सो आज ती तयारी चालू आहे. आणि आता ह्याच्यासाठी मी पोहे आपण भाजून घेतोय, कारण आता मी आता संध्याकाळच्या वेळेस करायला घेतलेलं आहे आणि ऊन वगैरे पोह्यांना दिलेलं नाहीये. सो मी पोहे जरा गरम करून घेते, थोडेसे असे म्हणजे क्रंची झाले पाहिजेत, असं जर झालं तर मग मी त्याला साईडला काढून ठेवेन. तर पोहे छान गरम झालेले आहेत आणि आकसले सुद्धा गेलेत, म्हणजे थोडेसे कुरकुरीत झालेत छान मस्त. आणि नंतर अजून आपल्या चिवडा करताना सुद्धा त्याला वाफेवर ठेवायचे, त्यामुळे ते मस्त छानच होणार. आणि आता आपण बाकीची तयारी करायला घ्यायची. सर्वात पहिले मला ना वाटण थोडंसं बनवायचं, ते म्हणजे मिरची आणि लसणाचं, जे आपल्याला पोह्यासाठी वापरायचे. सो मी एक सात ते आठ मिरच्या आणि थोडंसं लसूण असं घेऊन त्याचं एक पेस्ट बनवते. आणि शेंगदाणे घेतलेले आहेत मी, थोडंसं तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये. ही जे माझं भांडं जे आहे हे फार मोठ्या आकारामध्ये आहे, त्यामुळे इझिली याच्यामध्ये अर्धा पाऊण किलोचा चिवडा सहजपणे होतो. तर ही एक लंगडी आहे, त्यामुळे पसरट असल्यामुळे करायला सुद्धा बरं पडतं. आणि याच्यामध्ये मी शेंगदाणे असे थोडेसे ब्राउनिश होईपर्यंत तळून घेतले. पुन्हा याच्यामध्ये मी टाकलेलं आहे रा जिरं टाकलेलं आहे, थोडंसं जास्त जिरं टाकायचं आहे, छान वास येतो. आणि मग हिंग टाकले थोडंसं. आणि मग ह्याच्यामध्ये कढीपत्त्याची अशी मस्त फोडणी बसली पाहिजे, म्हणजे तो एक छान वास कढीपत्ता जो आहे ना छान येतो. आणि कढीपत्ता भरपूर टाकावा, भले तो नंतर काढून टाकला जातो ॲक्च्युली, पण तरीसुद्धा कढीपत्ता हे अतिशय पौष्टिक आहे. त्यामुळे ह्या निमित्ताने काय होणार तर कढीपत्ता भरपूर टाकावा याच्यामध्ये. डाळ्या घेतलेल्या आहेत मी. आता डाळ्या तेलावरती मी थोडा वेळ जरा फ्राय करून देईन, थोडासा कलर बदलून देऊया आपण. आणि मग ह्याच्यामध्ये आपण जी पेस्ट तयार केली होती लसूण आणि मिरचीची, ती सुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करायची. तर याच्यामध्ये मी पेस्ट ॲड केलेली आहे आणि हे थोडंसं हलवून घेऊया. मग असे जे आपण शेंगदाणे तळले होते ते मी जे पोहे आपण गरम केलेत ना त्याच्यावरती टाकलेले आहेत, म्हणजे तेलही फुकट जात नाही. आणि आता हे जे आपण डाळ्यांचं मिश्रण जे बनवलेलं आहे लसणाचं वगैरे, हे पण याच्यामध्ये ॲड केलं आहे. ॲक्च्युली याच्यामध्ये डायरेक्ट पोहे टाकू शकतो, पण मी खोबरं तळायला आधी विसरले होते, सो मला आत्ता तळायचं आहे, तर मग मी एक ब्राउनिश होईपर्यंत खोबऱ्याला तळलं आहे. आता पोहे डायरेक्ट मी याच्यामध्ये टाकणार आहे. सो मग याच्यावरती मला काय होईल, ह्याच भांड्यामध्ये वाफसुद्धा घेता येईल.
आणि मग हे पोहे ॲड करूया. ह्याच्यामध्ये मग आपल्याला थोडेसे मसाले टाकावे लागतील, थोडंसं धणा पावडर, जिरा पावडर आणि हळद टाकायची आहे याच्यामध्ये. आणि नंतर मग चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, थोडंसं हलवून घ्यायचं आहे. सगळे मसाले व्यवस्थित आपले लागले पाहिजेत पोह्यांना आणि फ्लेम मात्र बारीक ठेवायचे. आणि हे बघा छान कलर आलाय, मस्त कुरकुरीत झालेले, छान झालेले आहेत. बघूया खाऊन.
चिवडा तर आपला झालेला आहे, तर बघूया कसा झालेला आहे. तर कुरकुरीत झालेत की नाही झालेत. परफेक्ट, मस्त झालेला आहे, छान तिखट मस्त झालेला आहे. आणि आजच्या दिवसामध्ये मी कोकोनटचे लाडू आणि चिवडा हे दोन पदार्थ केलेले आहेत. कोकोनटची लाडूची व्हिडिओ जी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर नक्की बघा, करूनही बघा. खूप छान सुंदर आणि मस्त लाडू आणि झटके पण होतात. अगदी फक्त ते मेजरमेंट्स आपण करून घेतले ना की अगदी पटापट पटापट होतात, म्हणजे त्याला अजिबात वेळ लागत नाही इतर लाडूंसारखा. सो अशा प्रकारे आजचा दिवस छान गेलेला आहे आणि भेटूया नेक्स्ट आपल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.